नमस्कार, आईच्या रेसिपीमध्ये आज आपण चटपटीत असं आंब्याचं रायतं करणार आहोत. आंब्याचा सीझन संपत आलेला आहे, पण अशा प्रकारे जर तुम्ही आंब्याचं रायतं केलं तर 6 महिने तुम्ही स्टोअर करू शकता आणि आंब्याची चव चाखू शकता. त्यामुळं अशा पद्धतीने आंब्याचं रायतं कसं बनवायचं आणि कसं स्टोअर करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. इथे मी रायवळ आंबे घेतलेले आहेत. रायवळ नसेल तर दुसरे कुठलेही अर्धवट पिकलेले आंबे घेतले तरी चालेल. हे आंबे स्वच्छ धुवून वरचा देठाकडचा भाग मी काढून घेते आणि आंब्याचं हे साल आहे अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. आंब्याच्या सालीला जर जास्त रस असेल तर तो रस तुम्ही घेतलात तरी चालेल. अशा पद्धतीने साल काढून घेतलेला आहे. सर्व आंब्यांची अशी मी साल काढून घेणार आहे. हे बघा, सर्व आंब्यांचे साल मी काढून घेतलेले आहे. आता रायतं बनवायला घेऊया. तेल तापलेलं आहे. 2 चमचे तेल इथं मी घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची आहे 1 चमचा. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मेथीदाणे घालायचे आहेत अर्धा चमचा. मेथीदाणे छान फुलले की त्यामध्ये हिंग आणि हळद घालूया आपण. हे आंब्याचं रायतं अतिशय चविष्ट खूप छान लागतं. कधी केलं नसेल तर 4 आंब्यांचं नक्की करून बघा, पुन्हा पुन्हा तुम्ही कराल. आता त्यामध्ये आपण हे सर्व साल काढलेले आंबे घालूयात आणि छान परतून घेऊयात तेलामध्ये. एक अर्धा मिनिट छान परतून घ्यायचेत. हे बघा, अशा प्रकारे वरखाली करूया आणि छान आंबे हे तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये असे आपण परतून घेऊयात. हे आंबे छान परतून झालेत. आता त्यामध्ये आपण तिखट आणि मीठ घालायचं आहे. मीठ घालण्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, त्यासाठी क्षमस्व. आता त्यामध्ये मी एक मोठी वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. आंबा जसा आंबट असेल त्या पद्धतीने गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता गूळ घातल्यानंतर पूर्ण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे जे आंब्याचं रायतं आहे त्यामध्ये आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. गूळ घातल्यामुळे गुळाला पाणी सुटेल. आता 10 मिनिटं झाकण ठेवून वाफ आणायची आहे, जेणेकरून आपले आंबे छान शिजतील. आता मी झाकण ठेवते आणि 10 मिनिटांनी आपण चेक करूया. 10 मिनिटं झालेली आहेत, आपण बघू शकता मस्त असे आंबे आपले शिजलेले आहेत. हे बघा मस्त. आता आणखीन 2 ते 3 मिनिटं आपण गॅसवर असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आणखीन थोडं हे घट्ट होईल. हे बघा, आणखीन 2-3 मिनिटं झालेली आहेत. मस्त असं आपलं आंब्याचं रायतं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. अशा पद्धतीने आंब्याचं रायतं करा, स्टोअर करून ठेवा काचेच्या बरणीमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.